नमस्कार सर्वांना, सावली फाउंडेशनतर्फे किशोर खरात. आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे, उल्हासनगर येथील अत्यंत गरीब हॉस्पिटल आहे. म्हणजे मनाने तसे चांगले डॉक्टर बनसोडे यांच्या सांगण्यानुसार आपण येथील काही पेशंट असे एक जनरल वॉर्ड आहे, त्यांच्यामध्ये अत्यंत गरीब वगैरे असतात, त्यांच्यासाठी अध्यक्ष जयवंत जावदे सावली फाउंडेशनतर्फे एक फळांची किट आहे, ती आपण इथले पेशंट लोकांना देणार आहोत. आपला नियोजित कार्यक्रम होता, तर अशी आपली किट आहे, त्यामध्ये चार फळं आहेत. ॲपल आहे, एक बनाना आहे, पेरू आहे आणि तसेच आहे पाण्याची बॉटलसुद्धा इथे दिलेली आहे.
सेंट्रल हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फळांचे किट वाटप. सावली फाउंडेशनचा नवा उपक्रम. उल्हासनगर 3 येथील सेंट्रल हॉस्पिटल या सरकारी रुग्णालयामध्ये रुग्णांना फळांचे किट वाटप करण्यात आले. सावली फाउंडेशन संस्था ही गोरगरीब गरजू लोकांसाठी सतत कार्यरत असते. गरजू लोकांना संस्थेमार्फत मदत मिळावी यासाठी सावली फाउंडेशन ही संस्था अनेक समाजोपयोगी कार्यक्रम घेत असते. असाच एक कार्यक्रम आज मध्यवर्ती रुग्णालयात सावली फाउंडेशनच्या माध्यमातून घेण्यात आला. रुग्णालयातील रुग्णांना फळांचे किट वाटप करण्यात आले. तसेच सर्व वॉर्डमधील रुग्णांची सावली फाउंडेशनच्या सदस्यांनी विचारपूस केली. गरजू काही रुग्णांना मदत लागल्यास सावली फाउंडेशन नक्की सहकार्य करेल, असे फाउंडेशनचे अध्यक्ष यांनी सांगितले. डॉक्टरांचा पूर्ण स्टाफ आणि रुग्णांचे नातेवाईक यांनी सुद्धा सावली फाउंडेशनचे खूप कौतुक केले आणि शुभेच्छाही दिल्या. यासमयी अध्यक्ष जयवंत जाधव सोबत किशोर खरात, नितीन घोक्षे, दीपक जाधव, सोनू माथारू, रमाकांत चव्हाण आणि धनंजय कुमुदकर हे सर्व सावली फाउंडेशनचे सहकारी उपस्थित होते. महादेव पाटील, ठाणे जिल्हा प्रतिनिधी, VBP news.